नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, 1 एप्रिलपासून सर्वांना खुशखबर. 30 मार्च रविवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी वर्षभर देशभरातून मोठ्या संख्येने भाविक येत असतात. मात्र बऱ्याचदा दर्शन घेण्यासाठी येत असताना किंवा दर्शन घेऊन परतताना भाविकांसोबत छोट्या मोठ्या दुर्घटना घडतात. या पार्श्वभूमीवर साई संस्थानने मोठा निर्णय घेतला आहे. साई भक्तांना आता 5 लाखापर्यंतचे विमा संरक्षण देण्याचा निर्णय संस्थानकडून घेण्यात आला आहे. शिर्डीत साईबाबांच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांना विमा संरक्षण देण्याचा मोठा निर्णय साई संस्थानने घेतला. मात्र साई भक्तांनी दर्शनाला येण्याअगोदर साई संस्थानच्या अधिकृत वेबसाईटवर आपली नोंदणी करणे बंधनकारक आहे. घरातून निघाल्यानंतर साई मंदिरात दर्शन करेपर्यंत काही अप्रिय घटना घडली तर 5 लाखांपर्यंतचे विमा संरक्षण संबंधिताला किंवा त्याच्या कुटुंबियाला मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील 93.26 लाख शेतकरी कुटुंबांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचा सुमारे रक्कम 21,069 कोटी लाभ आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात दिनांक 31 मार्च 2025 पूर्वी जमा करण्यात येत आहे, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील घरगुती, औद्योगिक व वाणिज्यिक ग्राहकांना दिलासा मिळणार आहे. येत्या 1 एप्रिलपासून वीज दर कमी होणार आहे. राज्य वीज नियामक आयोगाने महावितरण, टाटा, अदानी व बेस्टसह अन्य वीज वितरण कंपन्यांना नवीन वीज दर लागू करण्यास शुक्रवारी मध्यरात्री मंजुरी दिली. व्यावसायिक स्मार्ट मीटर ग्राहकांना सकाळी 9 ते संध्याकाळी 5 आणि रात्री 12 ते सकाळी 6 वाजेपर्यंत 10 ते 30% वीज दर कमी होणार आहे. वीज कंपन्यांच्या या नवीन दरामुळे वीज ग्राहक वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कोणत्याही गल्लीबोळात गेल्यानंतर प्री प्रायमरी स्कूल्सनी धुमाकूळ घातलेला आहे. त्या ठिकाणी अतिशय लहान बालके शिकण्यासाठी येतात, मात्र त्यांच्यासाठी उपलब्ध सुविधा शुल्कांचे नियमन करणारी यंत्रणाच अस्तित्वात नव्हती. मात्र नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये पूर्व प्राथमिक हा एक टप्पा घोषित करण्यात आला आहे.
त्यामुळे येत्या आठवड्यातच शालेय शिक्षण विभागाकडून प्री प्रायमरी स्कूलची ॲपच्या माध्यमातून नोंदणी करणे बंधनकारक करण्यात येणार आहे. त्याविषयीचा निर्णय झाला असून अंमलबजावणीलाही लवकरच सुरुवात होणार असल्याची माहिती शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधान परिषदेत महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक मांडले. या विधेयकाला मंजुरी देण्यात आली आहे. या विधेयकाच्या माध्यमातून राज्य सरकारने स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी प्रक्रियेत आमूलाग्र बदल केले आहेत. त्यामुळे आता नागरिकांना घरबसल्या ऑनलाईन ई मुद्रांक प्रमाणपत्र मिळविण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.